पण हे ऊस बघा केवढा मोठा आहे, एकदम एवढा मोठा, एवढा लांब आहे तो ऊस.
नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओची सुरुवात हेल्दी ज्यूसने. तर हा ज्यूस आहे बीटरूट, कॅरेटचा आणि ॲपलचा. तर तुम्ही हेल्दी असे ज्यूस बनवू शकता, त्याच्यामध्ये ऑरेंजसुद्धा टाकू शकता, जिंजर, ओली हळद. तर हे खूप हेल्दी ज्यूस असतात. आणि इथे आम्ही सेलरीसुद्धा यूज करतो. तर सेलरी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये बघायला भेटेल कशी असते सेलरी, आणि खूप चांगली लागते ती ज्यूसमध्ये सुद्धा. आणि बाकीच्या फळांची कसं साखर तयार होते, पण बीट, गाजर यांची सा साखर तयार होत नाही, पण म्हणून हा हेल्दी ज्यूस आहे. तर श्रीकांत आणि माझ्यासाठी मी नेहमी बनवत असते हा ज्यूस.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललोय बाहेर ग्रॉसरी शॉपिंग करायची थोडीशी. जय रे जयला रेडी केलं आहे, जानकी पण सोबत. तर आता आज वेदर खूप चांगलं आहे आणि गरम आहे, चार वाजले संध्याकाळचे. तर हे बघा वातावरण आमच्या आजूबाजूचं. आणि आता ग्रास यायला लागलाय चांगलं बऱ्यापैकी. हाय जानू, हाय. हो बाळा, काय झालं? हाय कर बाळा. बप्पा करतो तू, बप्पा. हा.
तर आम्ही आलेलो आहोत प्रोड्यूस जंक्शनमध्ये. तर याला farmers मार्केटसुद्धा असं नाव आहे आणि इथे सगळं फ्रेश माल येतो. तर हे याचा ओनर इंडियनच आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या आपल्या इंडियन भाज्या आणि बाकीच्या अमेरिकन भाज्यासुद्धा इथे असतात. तर खूप आणि फ्रेश सगळं असतं. तर आता तुम्हाला बघायला भेटेलच व्हिडिओमध्ये पूर्ण कोणकोणत्या भाज्या असणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की स्किप न करता बघा.
भेंडी तीन डॉलरला भेटली आहे. तर सेलरी कितीला आहे?
दोन डॉलर. बापरे,
अरे वा, चांगलं आहे ना.
Quantity, right? Two dollar.
हो, ओके. हां, इथे प्राइस. आणि बघा मिरची पण आहे आपली, ही तिखट मिरची, कांदे.
आणि ही सेलरी खूप ज्यूस खूप छान लागतो आणि हेल्दी असतो खूप. छोटे टमॅटोज आहे, टमॅटोज आहे बाळा. आणि हे बघा आपले दोडका चार डॉलरला एवढे तीन आहेत. दोडका चार डॉलरला तीन आहे. मस्त आहे दोडका पण, एकदम फ्रेश असतं इथे सगळं आणि इंडियनच ओनर आहे. तर इकडे बघा मिरच्या ठेवल्यात, इकडे मुळा आहे, बीट आहे, गवार I think तीन डॉलर आहे गवारचं. त्याच्यानंतर ग्रीन पीस हे तीन डॉलरला. फ्रेंच बीन्स, याला आर्टिचोक बोलतात, आर्टिचोक. स्पिनच बघू आपण पुढे सगळं असतं. तिथे कारले पण आहेत, कारले पण आहे तिथे. पूर्ण एवढी बॅग पण इथे जास्त बल्क क्वांटिटीमध्ये भेटतं म्हणजे. अं, त्यानंतर तोंडली पण आहे, हरभरा इथे हरभरा पण आहे आपला ओला हरभरा. आणि हे काय असेल तर हे गवती चहा, गवती चहाचं स्टेम सुद्धा भेटले आम्हाला. तर हे कितीला आहे गवती चहाचं स्टेम बघते मी, घ्यायचं आहे आम्हाला, आम्ही घेतो नेहमी. पालक घ्यायचे. आणि लसूण असा सोललेला पण भेटतो इथे. आणि इथे असे कांदे सुद्धा सोललेले भेटतात. मशरूम, त्यानंतर इथे खाली स्पिनच, सिलांत्रो दोन दोन डॉलरला तीन बन आहेत. मेथीची भाजी साडेतीन डॉलरला दोन बन आहेत, महाग आहे जरा. आलं तर वांगी, हे मोठी वांगी. आणि हे बघा हे पण वांग आहे इकडे.
Regina beans.
Regina beans साडेतीन डॉलरला आहे, घ्यायचं? हा ग्रीन बीन्स हो खूप फ्रेश असतं ते, खराब नाही होत लवकर. वाव जय, ॲपल तिथे ठेवून दे बाळा, हो तिथे ठेवून दे, नंतर घेऊ, नंतर तिथे ठेव. आणि ते ब्रॉकली पण आहे.
बऱ्याचशा भाज्या आम्ही घेतल्या आता, म्हणजे कॅप्सिकममध्ये पण असं मोठ्या मोठ्या भेटल्या आणि इथे छोट्या नाही भेटत आपल्या इंडियासारख्या, आणि खूप चांगल्या लागतात आणि वेगवेगळ्या कलरच्यासुद्धा होत्या. आणि जयसुद्धा त्याला जे आवडत होतं तो ते बास्केटमध्ये टाकत होता.
इकडे ये. काकडी, छोट्या काकड्या पण आहेत. हां, मशरूम मेन तर मशरूम घेतो आम्ही इथून. इथलं मशरूम खूप टेस्टी लागतं आणि आम्हाला खूप आवडतं हे. पाच डॉलरला आणि कट केलेलं सुद्धा भेटतं, कट केलेलं हे साडेचार डॉलरला आणि विदाऊट कट केलेलं हे पाच डॉलरला. वाव, भोपळा ये. ऊस पण भेटला इथे बघ, ऊस आहे बघ किती मोठा, बघ केवढा मोठा ऊस आहे तो. वाव, हेवी हा दुधी भोपळा. आणि इथे बघ निवडुंग पण भेटतंय, कॅक्टस लीव्स आणि मिरच्या, तळण्याच्या सुद्धा मिरच्या आहेत इथे, खूप वेगवेगळ्या कलरच्या मिरच्या.
इथे सगळी कंदमुळे ठेवलेली होती आणि सगळ्या प्रकारची होती.
थोडेसे वेगळ्या साईज, मोठे साईजचे पण आहे बटाटे आणि हे एकदम छोटे दम आलू बनवण्यासाठी. कॉलीफ्लावर, कॅबेज, लेटस. पण हे ऊस बघा केवढा मोठा आहे, एकदम एवढा मोठा. हा, एवढा लांब आहे तो ऊस. चांगला आहे ऊस आहे ना. आणि ऍपलचे वेगवेगळे प्रकार आहेत तिथे. काय जे बनाना.
तर इथे आंबे ठेवलेले होते, कोलंबियावरून आलेले, वेगवेगळ्या कंट्रीमधून आलेले मँगो इथे ठेवलेले होते. अजून मँगोचा सीझन अजून चालू झाला, आता थोड्या दिवसातच येतील. आणि आपले केसर मँगो पण इथं ठेवलेला होता, पण आपली इंडियन टेस्ट नसतेच इथे. तर हा आहे नीरफणस. तर नीरफणस तुम्ही कधी खाल्ला की माहीत नाही, मी पण कधी खाल्ला नाही. आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलंसुद्धा होती इथे. आणि
तर इथे शेंगा सुद्धा भेटतायत आणि काही भाजलेल्या आणि काही विदाऊट भाजलेल्या रॉ पीनट्स पण भेटतात आहे.
तर इथे नारळ ठेवलेले होते बाकीच्या कंट्रीमधून आलेले. आणि इथे पपईसुद्धा होती, कच्ची पपईची सुद्धा भाजी करतात लोकं. तर आणि खूप हेल्दी असते म्हणतात. आणि त्यानंतर इथे पॅशन फ्रूट बघितलं, जे इंडियामध्ये मला मी नेहमी त्याचा ज्यूस प्यायची. त्यानंतर आम्ही घरी आलो, जेवण केलं आणि त्यानंतर श्रीकांतने डेसिकेटेड कोकोनटपासून असं हेल्दी असं चॉकलेट कुकीज बनवल्या होत्या आणि त्यानंतर लेमन बारसुद्धा बनवला होता आणि ते बेकिंग खूप छान करतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.